Purti. माझ्या सासू सासऱ्यांनी अतोनात कष्ट केले आणि त्या कष्टाचं फळ म्हणून नाव ठेवलं Purti. तीस वर्ष संसार केला माझ्या नवऱ्याबरोबर. नवऱ्याचं स्वप्न होतं Purti. त्याचं बालपण गेलं पूर्तीत. सगळं आयुष्य म्हणजे Purti. लग्न Purti, मुलाचा जन्मही Purti. सो आमच्या संसाराचं गोड फूल संकेत हे म्हणजे Purti.
अ, मी संकेत मिलिंद पुरोहित. अ, माझ्या वडिलांची ही इच्छा होती की हे redevelopment व्हावं व्यवस्थित आणि तेव्हाच व्यास सरांनी अ, व्यास सरांसोबत आमचं बोलणं चालू झालं. ओव्हर the years बाबांना व्यास सर खूप रिसेप्टिव्ह वाटले. अ, व्यास सरांनी सगळ्या ज्या काय आयडियाज होत्या त्या सगळ्या अकोमोडेट केल्या. He has a very nice way of dealing with you. Even when you have some disagreements, you will never feel की अरे, सर आपल्याशी रूडली बोलतात किंवा सर आपल्याला ऐकत नाही आहेत. So as far as we are concerned with the experience, it has been fairly positive. So I hope की हे लवकरात लवकर संपावं आणि I can give you an end bite as well, telling us telling my experience with how the the whole experience was, including what my father felt.
नव्या पूर्तीत आमचं लवकरच आगमन होवो आणि जसा आमचा सुखाचा संसार जुन्या पूर्तीत फुलत गेला तसं त्याहून आमची प्रगती, भरभराट आणि यश आम्हाला नव्या पूर्तीत लाभो आणि आम्ही आम्ही सुखाने इथे नांदो. सर्वच पूर्तीकरांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.